एलसीबीकडून दरमहा सत्तावीस कोटी साठ लाखांचे हप्ता वसुली, खासदार नीलेश लंके यांनी दिली प्रसारमाध्यमांना धक्कादायक बातमी. लंके यांनी जाहीर केले पोलिसांचे रेट कार्ड. नगर पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकडून दरमहा सत्तावीस कोटी साठ लाख रुपयांचे हप्ते वसूल करण्यात येत असल्याची धक्कादायक माहिती खासदार नीलेश लंके यांनी बुधवारी चोवीस जुलै रोजी सायंकाळी आठ वाजता घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. यावेळी लंके यांनी पोलीस वसुली करत असलेल्या हप्त्यांचे रेट कार्डच जाहीर केले. यावेळी बोलताना खासदार लंके म्हणाले, पोलीस दलातील दोन टक्के अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमुळे संपूर्ण पोलीस दल बदनाम होत आहे. समाज भयभीत झालेला आहे. अवैध धंद्यांना कोण पाठीशी घालतं? खुनाचा तपास का लागत नाही? स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर हे चुकीच्या कर्मचाऱ्यांच्या ऑर्डर आपल्या विभागात करून घेतात. सायबर विभागात बदली असलेले कर्मचारी स्थानिक गुन्हे शाखेत काम करतात. याच विभागाची प्रोत्साहनपर बक्षिसे घेतात. आजच याच विभागाचा चव्हाण नावाच्या कर्मचाऱ्याविरोधात लाचलुचपत विभागामार्फत गुन्हा दाखल करण्यात आला. तरीही पोलीस प्रशासनास पुरावे हवेत का, असा सवाल लंके यांनी यावेळी केला.
दोनशे बहात्तर कोटी रुपयाचं अं, वर्षाला कलेक्शन होतं.
तीनशे साठ.
तीनशे साठ तीनशे बहात्तर कोटी.
दिवसाला एक कोटी.
दिवसाला एक कोटी. सगळ्या आपल्याकडं दोन तीन दिवसात अडीच तीन हजार लोकांच्या तक्रारी आलेल्या आहेत. पुढली स्टेप आता पाहू, आता सगळे बसलेले आहेत, पण आम्ही निर्णय घेतल्याशिवाय आम्ही उठणार नाही. आम्हाला निर्णय पाहिजे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर.
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.